नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर कावेरी जमदडे तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मंथन राज्यस्तरीय परीक्षेविषयी संपूर्ण माहिती. मंथन राज्यस्तरीय परीक्षा ही शास महाराष्ट्र शासन मान्य असून ही परीक्षा इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी या वर्गांसाठी घेतली जाते. तसेच ही परीक्षा मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी या माध्यमात घेतली जाते. या परीक्षेत कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसते, त्यामुळे आपण जेवढा पेपर सोडू तेवढ्या पेपरचे आपल्याला मार्क्स मिळतात. कुठल्याही प्रकारचे मार्क्स कमी होत नाही. मंथन परीक्षेत सहभागी होण्याचे नक्की फायदे काय आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर मंथन परीक्षेमध्ये सहभागी जर आपण झालो तर त्यामुळे इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षा असते. तसेच नवोदय परीक्षेलाही याचा फायदा होतो. N M M S exam, M P S C, U P S C तसेच ज्या गव्हर्मेंट एक्झाम असतात त्याच्याच अभ्यासक्रमासाठी या मंथन परीक्षेचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. मंथन परीक्षेमुळे मुलांमध्ये कोणते स्किल डेव्हलप होण्यासाठी मदत होते? तर मंथन परीक्षेमुळे मुलांमध्ये time management skill, decision makership, logical thinking आणि ऑब्झर्वेशन स्किल हे स्किल डेव्हलप होण्यासाठी मदत होते. आता परीक्षेचा पॅटर्न, परीक्षा कशा पद्धतीने होते? तर संपूर्ण परीक्षा ही M C Q means multiple choice question विचारले जातात. प्रत्येक प्रश्नासाठी चार पर्याय, त्यापैकी जे योग्य उत्तर असेल तो पर्याय निवडून आपण उत्तरपत्रिकेवर त्या प्रश्नासमोरील वर्तुळ छायांकित करून आपलं योग्य उत्तर नोंदवू शकतो. परीक्षा साठीचे जे मटेरियल आहे, एक्झाम मटेरियल, ते आपण जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा त्याबरोबर आपल्याला मार्गदर्शिका पुस्तिका आणि पेप क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस सेटही आपल्याला उपलब्ध करून देण्यात येतो. प्रत्येक वर्गासाठी पुस्तके ही वेगवेगळी आहेत. प्रत्येक वर्गाचा अभ्यासक्रम आणि मुलांची बौद्धिक क्षमता याचा विचार करूनच पुस्तक बनवण्यात आलेले आहे किंवा अभ्यासक्रमाची मांडणी करण्यात आली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांवर मंथन परीक्षेचा अतिरिक्त ताण वाढत नाही. आता आपण बघणार आहोत पेपर कशा पद्धतीने होतो, म्हणजे प पेपरचा पॅटर्न काय असतो. तर इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी यामध्ये मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमासाठी एक पेपर होतो, पहिली आणि दुसरीसाठी एक पेपर होतो. त्या चार विभागांमध्ये पहिला विभाग हा भाषा म्हणजे मराठी विषयावर पंधरा प्रश्न, विभाग दोनमध्ये गणित विषयावर पंचवीस प्रश्न, विभाग तीन इंग्रजी विषयावर दहा प्रश्न आणि विभाग चार बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर पंचवीस प्रश्न असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न विचारले अस विचारलेले असतात आणि हा एकूण दीडशे मार्काचा पेपर होतो, म्हणजेच प्रत्येक प्रश्नासाठी दोन मार्क्स आपल्याला असतात. तसेच इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवी या विषयांचा या सॉरी या वर्गांचा पेपर पॅटर्न असतो. या वर्गांसाठी इयत्ता तिसरी ते आठवी या वर्गांसाठी एकूण दीडशे मार्काचे दोन पेपर होतात. दीडशे मार्काचे दोन म्हणजे एकूण तीनशे मार्काची एक्झाम असते इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी. पेपर एकमध्ये दोन विभाग असतात. पहिला विभाग भाषा म्हणजेच मराठी विषय, यावर पंचवीस प्रश्न असतात आणि विभाग दोनमध्ये गणित विषयावर पन्नास प्रश्न असतात. तसेच पेपर दोनमध्ये विभाग एक इंग्रजी विषय, इंग्रजी विषयाचे पंचवीस प्रश्न आणि विभाग दोन बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर पन्नास प्रश्न असे एकूण दोन पेपर दीडशे दीडशे मार्काचे होतात इयत्ता तिसरी ते आठवी सेमी इंग्रजी आणि मराठी माध्यमासाठी. आता आपण बघणार आहोत इंग्लिश मीडियमसाठी. सेमी इंग्लिशमध्ये जसं मराठी मीडियममध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी गणित हे फक्त मराठीत असते, तसं सेमी इंग्रजीमध्ये गणित हा विषय फक्त मराठी आणि इंग्रजी असा दोन्ही विषयांमध्ये, दोन्ही लँग्वेजमध्ये अस पेपर आपल्याला मिळतो. आता आपण बघणार आहोत इंग्लिश मीडियम फर्स्ट आणि सेकंडसाठी एक पेपर होतो. Only one paper for standard first and standard second. यामध्ये three three parts. First part English, या इंग्लिश विषयाचे पंचवीस प्रश्न. सेकंड पार्ट मॅथमॅटिक्स, त्यावर पंचवीस प्रश्न असतात आणि थर्ड पार्ट इंटेलिजंट टेस्ट in म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी, यावर पंचवीस प्रश्न विचारले जातात. इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी एकूण वन फिफ्टी मीन्स दीडशे मार्काचा पेपर होतो. आता आपण तिसरी ते आठवी इंग्लिश मीडियमचा जर विचार केला तर तिसरी ते आठवी इंग्लिश मीडियमसाठी तीन पेपर सॉरी दोन पेपर होतात, दीडशे दीडशे मार्काचे दोन पेपर. त्यात पेपर फर्स्टमध्ये पार्ट फर्स्ट इंग्लिश लँग्वेज, त्यावर पंचवीस क्वेश्चन विचारलेले असतात. पार्ट टूमध्ये मॅथमॅटिक्स, मॅथमॅटिक्सवर फिफ्टी क्वेश्चन्स पन्नास क्वेश्चन्स विचारलेले असतात. पेपर टूमध्ये part first Marathi language, Marathi लँग्वेजवर पंचवीस क्वेश्चन विचारलेले असतात आणि पार्ट टू इंटेलिजंट टेस्ट यावर पन्नास प्रश्न विचारलेले असतात. असे एकूण दीडशे मार्काचे दोन पेपर म्हणजे इयत्ता तिसरी ते आठवीच्या मुलांसाठी एकूण दीडशे मार्काची अशी ही मंथन परीक्षा असते. मंथन परीक्षा ही एकदम अतिशय पारदर्शक पद्धतीने होते. यामध्ये मुलांचं मुलांना केंद्रस्तरीय आणि राज्यस्तरीय बक्षीसही उपलब्ध आहे. मुलांना सर्टिफिकेट त्याचबरोबर ट्रॉ ट्रॉफीही मिळते आणि यामुळेच विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. ही या परीक्षेचे परीक्षा केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध असून परीक्षा ही विद्यार्थ्यांचा बौद्धिक क्षमता आणि वर्ग याच्या रिलेटेड असल्यामुळे विद्यार्थ्यांवर कोणत्याही प्रकारचा ताण येत नाही. म्हणूनच आपण आपल्या पाल्याचा फॉर्म भरून ही परीक्षा देऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर कर शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.